5-6 दिवस माझ्या ऑफिसला भेटलो आणि 8-10 दिवस तर मी स्वतः आजारी होतो, ऍडमिटही होतो. ठीक आहे, त्या दिवशी मी टोरंटोची मिटिंग लावली होती, परंतु मला डीसीपी साहेबांनी फोन केला की आम्ही तुम्हाला परवानगी देत नाही, परवानगी नाकारतो, तर तुम्ही तुमच्या जबाबदारी करू शकता. तर मी त्यांना सांगितलं की साहेब, आमच्या जबाबदारी कसं करू शकता ते तर सांगा. तर ते बोलले, नाही, तुम्ही 5,000 लोक येतील आणि तिथं तुम्ही टोरंटोच्या पाच अधिकाऱ्यांना बोलवाल, उद्या त्या अधिकाऱ्यांवर कोणी हल्ला केला किंवा तिथे काय प्रॉब्लेम झाला तर जबाबदार कोण आहे? आम्ही तुम्हाला पाच पोलीस देऊ, 10 देऊ, 20 देऊ, पण जेव्हा एवढा मोठा समुदाय असेल. मी बोललो, ठीक आहे. मी त्यांच्याशी काही वाद नाही घातला, कारण आपला वाद टोरंटोशी आहे, आपला इतर कुणाशी वाद नाही. बाकी कुठून फोन आला, काय आला, हेही मला माहिती आहे, म्हणून तो थांबलं. पण याचा अर्थ असा नाही का थांबलोय. मला एक कल्पना आहे की मी जेव्हापासून झालोय ना, टोरंटोवाल्यांची कारवाई बऱ्यापैकी थांबलेली आहे. हेही लक्षात ठेवा. ही कारवाई थांबण्यामागचं पण कारण सांगतो, मी स्वतः आहे. टोरंटोवाल्यांनी निवडणुकीच्या अगोदर मला चार वेळा भेटले, चार वेळा नको तेवढी ऑफर दिली, पण मी नाही बोललो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की माझा लढा, माझा काय, आमच्या सर्वसामान्य जनतेचा लढा तुमच्याशी असणार आहे आणि त्याच्यामुळं मी आजही तो नेता नाही का तुमच्याकडून काय घ्यायचंय आणि तुम्हाला रुबाब दाखवायचंय, तर ते माझ्याच्याने होणार नाही. आणि हेही सांगतो, आता माझं अधिवेशन संपलं, आता मी बऱ्यापैकी फ्री झालोय. काल मी